नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेरा ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. माझ्या पाठीमागे मित्रांनो बाजार वगैरे भरलेला आहे, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंत लागण म्हशी दाखवणार आहे. जर चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता बरेच जे शेतकरी मित्र आहे व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो मला पण तुम्हाला बाजार दाखवण्यासाठी मला पण काहीतरी मेहनत लागते, काहीतरी खर्च करावा लागतो, तेव्हा तुम्हाला बाजार दाखवतो मित्रांनो मी. तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, पूर्ण जो बाजार आहे आता सध्या बाजार थोडा मिक्समध्येच भरतोय. इकडे तुम्हाला जसं सुरुवातीचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काही लागण म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तिकडं काही तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील आणि काही जे शेतकरी आलेले असतात तर ते तुम्हाला तिकडेच पाहायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही लागणच्या चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी त्या तो आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता या म्हशी सुद्धा लागण म्हशी मित्रांनो, याच्यामध्ये ती चार पाच महिन्याची आहे. ही आहे मित्रांनो साडेसहा महिन्याची. तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये किंमत सांगणार आहे. तुम्हाला घ्या भाई, काय किंमत आहे भाई याची?
हा आपले त्याचे पंच्याहत्तर हजार.
किती महिन्याची?
पाच महिन्याचे.
पाच महिन्याची का? आणि हो
तिचे पण पाच महिन्याचे पंच्याहत्तर हजार.
तिची पण पाच महिन्याची पंच्याहत्तर हजार. कोण गावची तुम्ही?
ठीक आहे ठीक आहे.
तिकीची आहे का?
हो, आठ आणल्या होत्या.
किती आणल्या म्हशी? आठ आणल्या होत्या का?
हो, पाच विकले, तीन राहिले.
किती विकल्या? आज ही पण आपली का?
हो, इथून ती जणी सात लिटर दूध.
ही किती महिन्याची? ही जनलेली का? बरं, तिला सात लिटर दूध आहे का? बरोबर. किती किंमत वगैरे आहे?
तिचे काय साठ हजार.
साठ हजार रुपये का? बरोबर. काय नाव आपलं?
लखन मोहिते.
नंबर सांगा बरं तुमचा.
त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट शेहेचाळीस साठ.
आता आपला लागांचा व्यापार आहे का दुधाचा म्हशीचा
हो, व्यापारी.
व्यापार आहे का? बरोबर.
युट्यूब वाला खांदे चॅनल. हो, माहिती ना आम्हाला, ओळखी ना.
बरं, तर मित्रांनो, तुम्हाला ज्या मोठ्या मोठ्या मापाच्या लागण म्हशी त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. इथं कसं आहे मित्रांनो, शेडमध्ये बाजार भरलेला आहे, आवाज व्यवस्थित येत नाही. किती महिने की भैया?
साडेतीन महिने की पंच्याण्णव हजार रुपये.
किती महिने की?
साडेतीन.
साडेतीन महिन्याची का? बरं. किती किंमत आहे?
पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार रुपये. तर मित्रांनो, साडेतीन महिन्याची पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे म्हशीची. तर म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. अशाच तुम्हाला इथं मोठ्या मोठ्या मापाच्या लागण म्हशी वगैरे धुळे बाजारात पाहायला भेटणार आहे. आता एक आहे मित्रांनो, बघू आता एक किती महिन्याची आहे. छोटो व्यापारी, त्याला आपण विचारणार आहे. किती महिन्याची?
अं, ही साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची का? हिची किती किंमत?
साडेचार. हा, पप्पाला माहिती, पप्पाला विचार.
किंमत किती? पप्पांना माहिती का? बरं. तर मित्रांनो, ही पण आपली का? ही किती महिन्याची आहे? पप्पाला माहिती, चार महिन्याची का? चार पाच महिन्याची का? बरं. कोण गावचे आहे तुम्ही?
धरणगाव, जिल्हा जळगाव.
धरणगावचे, जिल्हा जळगाव. पप्पांचा नंबर आहे का तुला पाहिजे?
हा, nine four two three double seven three one two seven.
हा, बोल. पप्पाचं नाव काय आहे?
हा, गोपाल प्रकाश कंकरे, बस स्टँडच्या बाजूला आपली दावण.
चालेल चालेल. तर मित्रांनो, त्यांचा वल्लासोबत आलेला आहे, व्यापार आहे त्यांचा. आता धरणगावचे. तुम्हाला त्या म्हशी दाखवलेली आहे आपण. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे. इथं तुम्हाला दोन अडीच महिन्यापासून तर तुम्हाला सात आठ महिन्यापर्यंत लागण भाकड म्हशी पाहायला भेटणार आहे. आता काही म्हशींना दूध सुद्धा असतं मित्रांनो. आता इथं कसं आहे मित्रांनो, सर्व म्हशी मिक्स झाल्यासारखं आहे. आता तो इथं माझ्या काही दुधावाल्या पण आहे, काही लागणी पण आहे. पण सहसा इथं ज्या जेवढ्या म्हशी मित्रांनो, याच्यामध्ये जास्तीत जास्त पंच्याहत्तर टक्के तुम्हाला लागण म्हशी पाहायला भेटतील आणि पंचवीस टक्के तुम्हाला दुधाच्या इथं म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला दुधाच्या म्हशी चांगल्या घ्यायच्या असतील चांगल्या क्वालिटीच्या तर तुम्हाला जुना मार्केट धुळेचा आणि मीना मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील.
हो भैया, किती महिन्याचे आहे भैया?
या पाच पाच महिन्याच्या भाऊ, सहा म्हशी आपल्या.
पाच पाच महिन्याचे आहे का?
पाच पाच महिन्याच्या.
बरोबर. काय किमती जोड्याची?
एक दाता भाऊ.
एक एक दहा भाव आहे का? बरोबर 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 बरोबर.
कमी जास्त होऊन जाईल ना. पोह्याची आपण आहे ना, काय ते पोह्याबद्दल आपण आपल्याकडे पाच हजार कमी.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो
बघ म्हशी पाच पाच किती आले का सुखाचं.
अरे वा.
बघ म्हशी पाहिजे.
तर मित्रांनो आता एकदा भाव आहे म्हशींचा. आता एकदाचा भाव आहे, पण व्यवहारात कमी जास्त होणार आहे. त्यांच्याकडे तुम्हाला भारी क्वालिटीच्या म्हशी वगैरे पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो म्हशी वगैरे
हो, पाच पाच महिन्याची म्हशी आहे.
पाच पाच महिन्याचे आहे का?
पाच महिन्याच्या, पाच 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 महिन्याचे, पाच पाच.
पाच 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 महिन्याचे आहे का?
बघ बुवा म्हशी, एक लाख रुपयाचा भाव आहे भाऊ.
एक लाख रुपयाचा भाव आहे.
म्हशी बघ, म्हशी आहे. बघ म्हशी आहे.
वा.
पाच पाच महिन्याच्या, पाच पाच.
तर मित्रांनो एक लाखचा भाव आहे, बघू शकता म्हशी वगैरे. एकच नंबरचा भाव.
किती आठ लिटर सुखाचे आठ लिटर दूध.
सर्व पाच पाच महिन्याचे काय?
सर्व पाच महिने का दोन खांब्याले मोठे म्हशी.
अरे वा.
तुला कायम लावली राहत्या, बारा महिने लावली राहत्या.
बरोबर. भैया नाव सांगा तुमचं.
किरण भाऊ गवळी.
तर मित्रांनो नाव सांगितलेलं आहे त्यांनी तुम्हाला, किरण भाऊ आणि या म्हशी सुद्धा त्यांच्याच या तुम्ही मोठ्या म्हशी या सुद्धा त्यांच्याच आहेत मित्रांनो. त्यांच्याकडे तुम्हाला अशाच मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी पाहायला भेटणार. अशाच क्वालिटी या म्हशींवर तुम्हाला त्यांच्याकडे पाहायला भेटतील मित्रांनो. व्यवहार चालू आहे त्यांचा, बघू आता.
पाच महिने, सहा महिने, चार महिने, सात महिने, चारही म्हशी आहेत.
असं आहे का?
म्हशी बघ म्हशी जगन भाऊ पहिली. अ सुरा भाऊ बोल इकडे तू.
पाच पाच महिन्याचे का?
मला सांग.
मागितल्या ना, मागितल्या ना, हजार पाचशेची आशा धरून बसलेले.
तू सीधा बोल, तू सीधा बोलतो. तू बोल, द्यायची ना. तू टपा देशील का मला काय असं? वा, काय भारी आहे हात रे तुझ्या आईला देवा शपथ.
या रुपयाची माहिती दिली जा. काय म्हैस
त्याला ते जाऊ दे माहिती आहे.
आप्पा या का मग?
लाख रुपयाचा भाव, लाख रुपयाचा, लाख रुपयाचा भाव.
लाख रुपयाचा भाव, पाच लाख रुपये.
हा, पाच लाख रुपये, पाच मशीनचे पाच लाख रुपये. परभणीवाले, परभणीवाले, परभणीचे म्हशी मागते ब्याऐंशीच्या भावानी.
बरोबर आहे का?
ऐंशीच्या भावाने
हा हा, एक लाख रुपयाचा
ऐंशीचा भावाने मागताय का?
नाही नाही, एकोणनव्वदच्या भावाने माणसं मागताय.
भाव बोललो मी.
तर मित्रांनो व्यवहार चालू आहे, बघू आता व्यवहार कितीला होतो. तुम्हाला पूर्ण आपण माहिती सांगणार आहे.
तर घेत नाही म्हशी.
पाच चालल्या, पाच पाच चालल्या.
पाच नाही, एक घे, त्याचं काय म्हणणं नाही. बोल. अरे कुठं भेटता? वड म्हशी पुढे वर.
अय, ती बी लाव इकडे एक मिनिट.
वर म्हशी.
कोणत्या बाजार मागून? ह्याच बाजार मागून, धुळ्याच्या बाजारात.
अरे बापा, म्हशी व्यवस्थित मागा, टीव्ही वाले बघू ना तुम्हाला.
अरे धुळ्याला आले का धुळ्याचा बाजार. हा लय पाहिलं.
अरे भाडा थोडे तुम्ही काय नाटक करू राहिले बाबा?
अरे चार चार पाच पाच रुपये भाडे अरे
गलत म्हशी मागू तुम्ही. नाही नाही नाही, तुम्ही गलत म्हशी मागू राहिले.
एकदा ठोका आता.
नाही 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 हे घ्या.
मोकळे म्हणाली आवड ठेवून द्या.
नाही नाही, एक लाख रुपयाचा भाव, एक लाख रुपयाचा तसे नव्हते गुले, तसे नव्हते.
अरे ठोका एकदा. तू दीड लाखाचा भाव, दीड लाखाचा भाव, ठोका तुम्ही. एक लाख एकचा भाव, एक लाख एक लाख एकचा भाव, एक लाख एकचा भाव, एक लाख एकचा भाव, एक एकचा भाव, एक एकचा भाव.
शब्द गेलेला आहे गुले पक्का तुम्हाला. बस. शब्द शब्द टाळू नका गुले. हवा बी सांगा. एक लाख रुपयाचा भाव. नाही नाही,
अरे आप्पा, अरे पाच चालले आप्पा.
एक
ऐंशी पंच्याऐंशीच्या भावाचा मागते ती. तर इकडं पण काही म्हशी त्या पण तुम्हाला दाखवतो. इकडं पुढं तुम्हाला मित्रांनो जे आग्राकडचे व्यापारी त्यांच्या पण इकडं काही म्हशी आलेली आहे लागण म्हशी, त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहे. जर तुम्हाला बोलो भैया कितने लिए आज?
आता बारा घेतले भाऊ.
बारा घेतल्या का?
हम्म हे चाळीस गावचे डॉक्टर साहेब आहे ते.
हा ना, डॉक्टर साहेब आहे ना.
हा,
डॉक्टर साहेब आपला रेट कसा आहे चेक करायचा म्हशीचा?
दोनशे रुपये खाली गाव आहे.
खाली का पण दोनशे रुपये रेट आहे का? बरोबर.
हे आमच्या अमर भाऊचे म्हशी आहे ना, यांच्या व्हिडिओ काढायचे.
हा असं आहे का? बरोबर.
नंबर एक म्हणजे माळेगाव धुळे माहित आहे तुम्हाला.
मग मग
हो, युट्यूबला संयम जास्ती सर्च.
अरे क्या चल रहा है या क्या नहीं है, कोणी माहिती आहे
हो,
<laughs>
हम्म. तू क्यों चुप रहा मुक्ता?
क्या भाव से खरेदी किया हो?
सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद लाख जशा भेटतात तशा लावणार.
ऐसं आहे असं आहे का?
ही मागू राहिलो एक लाखाची म्हैस.
हे एका लाखाला मागितली का?
हा, एक लाखाची मागू राहिलो आता.
आपण लावण्या विकता का म्हणजे परभणीला?
लावणार लावणार पुऱ्या लावणार. परभणी.
तर मित्रांनो परभणीला जर तुम्हाला लावणी म्हशी घ्यायची असतील तर नंबर बोलू आपला.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
चालेल
अमर खान नाव आहे माझं. परभणीला राहतो, खंडोबा बाजार.
चालेल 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 चालेल. तर मित्रांनो अमर खान आहे आणि चलेगा, चलेगा. तर मित्रांनो, तुम्हाला काही डॉक्टरशी पण आपण संवाद साधलेला आहे, त्यांचा पण तुम्हाला आपण म्हशी वगैरे सांगितलेले आहे. कितना पैसा लाया शादा आज?
नहीं.
आपने कितना तो कितने महीने की?
हाँ, अपने. पाँच महीने.
पाँच महीने की क्या? क्या कीमत है इसकी?
इसके एक दस बोले.
एक दस बोल रहे हैं क्या? जी जी जी. क्या अपना छोटा व्यापार है क्या बड़ा व्यापार है?
बड़ा है ना.
बड़ा व्यापार है क्या?
हाँ, बड़ा है.
यहाँ के रहने क्या?
नहीं, चालीस गाँव.
अपन चालीस के रहने तो जी जी.
हम्म, चालीस गाँव.
अपना ऐसे लगन का करते क्या अभी दूध वाला?
नहीं, लावन का, दूध का.
लावन का ज़्यादा है क्या?
दोनों दोनों का भी.
दोनों करते हैं क्या? नाम क्या चाचा अपना?
हम्म.
नाम क्या अपना? नाम?
हाजी सलीम.
आशीष सलीम. नंबर है क्या अपना कोई?
नंबर नहीं ना.
नंबर नाही का? कोई बात नाही. तर मित्रांनो, चाळीसगावचे व्यापारी ते दूध पण आहे मित्रांनो तिला आणि लागवण पण आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर संपर्क वगैरे करू शकतात. पण सध्या तसं त्यांच्याकडे नंबर वगैरे पाठ नाही आहे. इकडं बाजार वगैरे बघू शकता. या हा जो बाजार आहे मित्रांनो, आता शेतकरी बाजार आहे. आता शेतकरी बाजारामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर टक्के तुम्हाला लागण ज्या म्हशी गाभ आहे म्हशी जास्त पाहायला भेटतील, दुधाच्या इथं कमी पाहायला भेटतील. आणि दुधाच्या जर म्हशी तुम्हाला घ्यायच्या असतील तर मीना मार्केटमध्ये तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटतील. तिथं तुम्हाला शंभर टक्के म्हणजे दुधाच्याच म्हशी पाहायला भेटतील. तिथं गाभण म्हशी तुम्हाला डायरेक्ट तोलावरची आणि डायरेक्ट जनलेल्याच पाहायला भेटतील. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.